आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
जिल्हा परिषदांच्या शाळांची शिक्षकांअभावी होत असलेली दुरावस्था सर्वत्र बघायला मिळत आहे. मात्र घनदाट वनराईच्या कुशीत असलेली भंडारा जिल्ह्याच्या साकोली तालुक्यातील जिल्हा परिषद डिजिटल पब्लिक स्कूल झाडगाव प्रतिकूल परिस्थितीतही नावारूपाला आली आहे. या शाळेचे रूप पाहून तुम्हालाही वाटेल की ही शाळा खेडेगावातील नसून एखादा स्मार्ट सिटीमधील आहे. मात्र वास्तवात ही शाळा झाडगाव या लहानशा गावातील आहे. जिल्हा परिषद डिजिटल पब्लिक स्कूल खराशी येथून 2018मध्ये या शाळेत बदली होऊन आलेले राम चाचोरे या शिक्षकाने पालकांच्या सहकार्याने अल्पावधीतच शाळेचा कायापालट करून दाखवला. अनेक ठिकाणी जिल्हा परिषद शाळांमध्ये पाल्याचे नाव टाकण्यासाठी पालक नापसंती दाखवतात. मात्र खेडेगावातील या शाळेत परगावातील विद्यार्थी प्रवेश घेत आहेत. त्यामुळे या शाळेत नेमके आहे तरी काय म्हणून या शाळेला भेट देत इतर पालक आश्चर्य व्यक्त करीत आहेत. शाळेतील बोलक्या भिंती, शिस्त, विद्यार्थ्यांचे ऑनलाईन वर्ग, नियमित होणारे अध्यापन आणि सर्व मेहनतीच्या जोरावर गुणवत्तेत येत असलेले विद्यार्थी, शाळेतील सोयीसुविधा व उपक्रम हे मोठ्या नामवंत शाळांनाही मागे टाकणारे आहे. पूर्वी गावातील विद्यार्थी शहरात CBSE शाळेत जायचे. मात्र शाळेची वाढलेली गुणवत्ता बघून ते विद्यार्थी आता आपल्याच गावात शिक्षण घेत आहेत. शाळेत 4 वर्ग, 2 शिक्षक आहेत, तर सुद्धा शाळेत अध्यापन प्रक्रिया निरंतर चालू आहे. या शाळेचा झालेला कायापालट हे इतर शासकीय शाळांना प्रेरणा देणारे आहे. या गावामध्ये इतर गावातील गावकऱ्यांनी शाळेला सहकार्य केले तर त्याही शाळा आदर्श शाळा होतील यात शंका नाही. मागील काही दिवसांपासून मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत शाळांचे मूल्यांकन करण्यात आले. त्यात या शाळेने साकोली तालुक्यातून प्रथम येत जिल्ह्यात द्वितीय पुरस्कार प्राप्त केला आहे. तालुक्याप्रमाणे आपली शाळा जिल्ह्यात प्रथम यावी या उद्देशाने शिक्षक, पालक व गावकरी शाळेला सहकार्य केले. एबी.